एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. पुण्यात धुरीकरणाची मशीन घेऊन Amol Balwadkar महापालिकेत झोपेचं सोंग करणाऱ्या प्रशासनाला जागा गेले. महापालिका परिसरात धुरीकरण करून लक्ष वेधलेलं आहे. अमोल बालवडकरांनी या संदर्भात संतापजनक भावना व्यक्त केलेल्या आहेत. हे दृश्य आपण पाहतोय.
आरोग्य सुविधा आरोग्य खातं या महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आहे आणि या Pune महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याची जबाबदारी आहे की या ठिकाणी डेंग्यू मलेरिया न होण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्या. तर आजची परिस्थिती एवढी विदारक आहे की Pune महानगरपालिकेमध्ये जनता सर्व वाऱ्यावरती आहे. ए थांब रे, जनता सर्व वाऱ्यावरती आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा Pune महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होत नाहीये. कोल्ड फॉग किंवा लिक्विड फवारणी ही केवळ नावाला या Pune महानगरपालिकेमध्ये होत आहे. संपूर्ण कारभार हा वाऱ्यावरती त्या ठिकाणी पसरला आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न Pune महानगर महानगरपालिका या Pune शहरामध्ये करत आहे, कोथरूड मतदारसंघामध्ये करत आहे.
Lokshahi मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.